हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींना आलोय आता आम्ही कुठं, भवानीनगरमध्ये.
बाबा
भवानीनगरमध्ये आलोय. साधारणपणे निघलो आम्ही घरनं किती अकरा साडे अकरा वाजता निघलो होतो. त्यात कुठं गाडी आपली झाली ना संसरमध्ये, संसरमध्ये लागली गाडी बंद चालू बंद चालू करा.
संसार
आता म्हणलं झालं सगळं, देव भंडारलं म्हणलं.
सागर सोनवणे, सागर सोनवण्याच्या गॅरेजला
हा कोण नाही व्हिडिओ काढते.
ती
भावा बहिणीनं कसं आहे ज्याला माहीत यूट्यूबला
कसला ब्लॉग
व्हिडिओ, युट्यूबचा व्हिडिओ
ज्या
काय चॅनल आहे टाकलं
yogitatupe अविनाश मिसाळ, ज्यांना माहिती नसताना त्यांच्यासाठी विशेष गोष्टी वाटते त्या.
हे तुम्ही महाविष्णू राजू
तर आता आम्ही गाडी वापरतोय पण भावा बहिणी सगळं काळं झालं त्यातलं झालं ऑइल. हो का काढलं पाटी भरून साडेतीनशे रुपयाला दणका बसला हो का आता लगेच साडेतीनशे रुपयाचा हे टाक
ठेवलंय वायर वायर नसतं वाटून ठेवलंय वायर दाखवू द्या की वायर
ऑइल दिलं की फेकून ठेवलं होतं यासाठी. हो का हे
फेकून दिलं होय वायर.
आव्याला जरा हाताखालनं काढायचं आहे भावा बहिणीनं घरी गेल्यावर.
पण आणले बाटली मिस्त्रीनं प्यायला त्या बसलोय की
मिस्त्री नाहीत बाबा ते गॅरेजवाला दादा आहेत.
आताच की मग मिस्त्रीच की त्यांना मिस्त्रीच म्हणते ते.
तर चला आपल्या इथल्या म्हणजे गॅरेजचं नाव काय आहे बा? हा दत्त ॲटो गॅरेज. तर भवानीनगरमध्ये तर आपली भाऊ बहीण असलेलीच बघणार, त्यात काय वादविवाद नाही. किंवा ह्या गॅरेजमध्ये येत पण असेल तर कुणी जर ओळखीत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा बरं का भाऊ बहिणींना. चाललंय आव्याच्या गाडीचं आता अजून काहीतरी झालंय बघा त्या गाडीचं, ऑइल फेकते वाटतं इंजिनाच्या बाहेर आहे ना.
आयल फेकते गाड्या भावा बहिणी. हो
आहे केला बा सबस्क्राईब एक्केचाळीस हजार आहे.
तर तुम्हाला सांगते आता काहीतरी त्याला करायचं होतं पण हे काय म्हणतात की आपल्याकडे सध्या नाही, वेळ लागल.
वेळ लागल म्हणतात.
तर बघू भावा बहिणी आता कसं तरी देवा देवा करत घरी पोचायचं आपलं, नाही होय नाही होय करत बसत उठत. आणि जी गाडी जी गरम जी झाली होती, अगं बाय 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 बाय,
त्याला एक एक तास गेला असेल
नाही नाही म्हणलं तर चांगलं. हो का गाडीचा आवाज बघा,
रंग
शाईन गाडी
सागर सोनवणेच्या
सागर सोनवणे त्या कंपनीने झालंय म्हणा. सागर सोनवणे
सागर सोनवण्याच्या कृपेनं झालं म्हणतात असं. हे दादा आहेत आपलं भरपूर असं बघा की त्यांचं गॅरेज आहे, स्वतः मालक आहे.
स्वतः मालक आहे.
तर
बघा, बघा, इथं मालक
मित्र परिवार असाच असतो भाऊ बहिणींना. हे खरंच चांगलं असं हसून खेळून राहिलेलं कधी पण चांगलं आहे बरं का, चांगले आहेत.
सागर सोनवणे.
तर नक्कीच ह्यांच्या गॅरेजला जर असेल आपली तर कोणी भाऊ बहीण जर माहित नसेल तर भेट देत जा. चांगले आहेत दादा, समजून सांगत्यात व्यवस्थित. हो काही गॅरेज इथं फोन नंबर आहे तर पण सगळं उलट पालट दिसेल तुम्हाला.
रस्सा मिरची
आणि दत्त भक्त आहे इथं, म्हणजे आपण स्वामींचं भक्त, दत्तांचं भक्त, ही पण दत्तांचं भक्त दिसते ते म्हणून नाव दिलेलं आहे दत्तांचं.
मिस्त्री मिस्त्री बोला.
लगेच टाकायला लागेल.
हो का लय गाडीचा खर्च काढलाय, काय काय टाकायला लावतो.
काय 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 टाकायला लागेल?
प्लग पण गेलाय जणू. आता पलक टाकायला पैसे नाही तर आमच्याकडं. आमची गाडी घरी गेली म्हणजे बाद झाला. आम्ही बघू परत त्याला आता काय करायचं.
पलक टाकला होता ना?
हा
टाकला ना पलक? मी काय
नाही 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 पहिल्या गाडीचा आहे, आता टाकला.
हे कसं आहे ना?
मिस्त्री तिथं बोला, बाईट द्या तुमची एक.
तिथं काय होता, दुसरा नवीन टाकायला लागला आता.
अयो
आता नवीन टाकायला लागला, आता कसं काय करायचं भाऊ बहिणींना.
बघा तेवढं.
आज शुक्रवार होता, बाजारच्या दिवशी निघाले होते घरी. म्हणलं की बाजार हाट आणावा शुक्रवारचा, म्हणलं उद्याच्या ह्याला कामा धंद्याला लावावं.
काय झालं?
तर कशाचं काय आलंय, गेलं साडेतीनशे रुपये तर पेट्रोलला आपलं काय ते घ्यायला.
जायचं कुठून आता तुम्हाला कुठे जायचंय का?
आणि अडीचशे रुपयाचं मी पेट्रोल टाकलं ना, आव्या म्हणलं की अगं काका गाडीतलं पेट्रोल संपलं. म्हणलं आता घेऊ का डोक्यात हरवून, म्हणलं अडीचशे रुपयाचं पेट्रोल संपलं म्हणलं.
लागले तस का मारायला गाड्या
देवा देवा खरंच. तुमचं दाजी गेल्या त्या इष्टीनं एक बॅग घेऊन, तिघाला काय नव्हतं बसायला येत. आणि जाता जाता दोन आजी आहे ते आपल्या इथं ग्रीपवर, त्यांना भेटून जाणार आहे आम्ही जाता जाता.
हा
मला नको हे करायचं तसंच. हा बा हे अविनाश आपला
रस रस नाही पण बकेट बाटली पेट
आणलं इथं दादांनी प्यायला आणलं तर थम्सअप दिलं. झालं का आमचं गाडीचं काम?
तुला का नाही लागेल म्हणते.
पलक टाकू आता आम्ही परत तिकडे गेल्यावर.
चालणार नाही का हातात मग घेतलाय.
ए मान्या मान्या ए मान्या हो मान्या थांबले
आता बाया हो का पलक टाकला तर गाडी चालायचं नाही म्हणतात भाऊ बहिणीनं. आता कसं काय करू मी?
मान्या थांबले.
आता करंट आला बसतो ना मग चालू केलं.
आणि काढलेला नाही काय बसायचं कुर्ता.
नाही नाही हे जळलं तो जळलं बघितलं
अहो का जळलं ऊन कसलं डे कसलं आहे ऊन म्हणायचं.
जळलंय.
चालू झाल्यावर
त्या मिस्त्रीला बोलायला लावा, ती बोलतो.
शक बसतो शक.
मिस्त्री तुमची बाईट का थोडी बोला की थोडं राव मी
मिस्त्रीला असतं तर कशाचं मिस्त्री बोलते ते?
हो का मिस्त्री
पाहू नाही मिस्त्री तुम्ही
अहो तुमच्या गाडीची माहिती दिली तर येतील चार दोन लोक,
या की
नाही माहिती दिल्यावर कसं काय व्हायचं?
प्रेस मध्ये तुमचं नाही म्हणजे तुम्ही तुमचं ब्लॉक सोडताना तुम्ही हे द्यावं.
अरे हे असलं लागा का?
मी मी बाराकडे म्हणून जातो.
माझ आमच्या चालते आमच्या चालते.
द्या द्या द्या. त्याचं कसं होतं, ह्यो शिक्षक होता बरं का, झाडाच्या आड लपतो असा.
याला बी ह्याचं बी चैन बघ.
होय का युट्यूबचं?
हे असं झाड
हा.
होय भैया, काय होय
ते किती हजार
झाडाच्या आड लपतो बरं का, छमाटी घेऊन येतो या का असं चालत.
दाखवू दाखवू.
हे आहे का त्यांचं एपिसोडचं आहे का त्यांचं एपिसोड आहे का?
ते ह्याच्यामध्ये काय पडते
नाही नाही नाही.
तर असू द्या भाऊ बहिणीने, जास्त मोठा नाही व्हिडिओ काढणार मी, छोटासा व्हिडिओ काढणार आहे. चला आता बघू पलकचं बघते आणि निघतो आम्ही आता. इथनं उशीर होईल, परत मला जायचंय बाजारला ह्याला. तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. चालवलाय आव्याला आता
काम करायला
काम करायला. आव्या जर माझा ऐकला तर आव्या तुम्हाला सांगते बरं आहे, नाही तर आव्याला तुम्हाला सांगते चिंबावलाच चांगला धरून.
माझी बॅग कधी निघून येणार बरोबर
तेव्हा काय म्हणतोय बॅग भरून घरी निघून येणार बघू.
बरोबर हा.
अरे तुझी गाडी बी माझ्या तावडे, तू बी माझ्या तावडे.
होय भाऊ बहिणींना.
पाय पाय निघून येतात मी.
बरं झालं की वारे तरी होईल वरकुट्याचे, बारामतीत वरकुटं होईल.
तेवढा त्या पावला पावला.
पावल का पण?
पाव.
असं भाऊ बहिणींची चेष्टा मस्करी करते मी. तर गॅस आले ना कुठे?
सुकरा घ्यायला.
ऊन तर लय आहे, ऊन असं आहे का ना, चक्करच येते ह्या उन्हात, नको नकोच वाटायला लागले ह्या उन्हाने. तसं तुमचं दाजी तर गेल्या ते आता इष्टीनं ती पोचताल, पण आम्ही लवकर पोचायचं नाही.
तुमचं कुठलं गाव? वाट बघत बसतात ते.
वरकुटे खुर्द.
वर कुठे काय वर कुठं?
गॅरेज आहे, दिसलं गॅरेज, परत पुढे गेल्यावर परत मागं आलो आम्ही.
माहिती माहिती आहे का यंदा?